आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
बापू, एक हॉटेल एक हॉटेल हो एक हॉटेल व्यावसायिक पंचायत समितीला विजयी झालात, काय सांगाल? काय भावना काय? किसनराव बाणखेले म्हणतात तुम्हाला काय?
पठाराचा एक उमेदवार, तो माणूस हा सर्व सर्वसामान्य माणूस आहे. त्या माणसाला काही लई बोलता नाही, पण सेवा करणे त्यांच्या रक्तात आहे. कुठल्याही निमरात्री अपरात्री ते बोलते ठिकाणी धाव देतो.
ताई
त्या जनतेने जो विश्वास दाखवलेला आहे त्यात कुठेही तडा जाणार नाही. स्मिताताईंच्या पावला पाऊल ठेवून आम्ही नक्कीच त्या परिसराचा, पठाराची जनताचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांची या ठिकाणी त्यांच्यातर्फे ग्वाही देतो.
ताई राजुरी गटामध्ये निकाल नेमका काय लागणार? लोकांना उत्कंठा प्रचंड होती, मात्र स्मिता कणसे विजयी झाल्यात, दुर्दैवाने समोरचे उमेदवार पराभूत झालेत, काय भावना?
सर, आनंद होतोय. आम्ही जे ठेवलेला जनतेवर विश्वास, तर जनतेने आज दाखवून दिलं. मतदान रूपी आशीर्वाद त्यांनी मला दिलेला आहे आणि आज तुम्ही बाहेर बघू शकता दादा, सर, एवढी जनतेची, सर्वसामान्य जनतेने आज ही निवडणूक हातात घेऊन आज आम्हाला हा, हा विजय हा ज- सर्वसामान्य जनतेचाच आहे आणि त्यांच्या त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आज एक सर्वसामान्य घरातील व्यक्तीला आज एवढं डोक्यावर घेतलं, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप मनापासून आभार.
स्नेहल शेळके पराभूत झाल्यात, काय प्रतिक्रिया?
सर, याच्यावर नाही काही प्रतिक्रिया द्यायची मला.
पहिली प्रतिक्रिया.
सर, अतिशय आनंद होतोय. जेव्हा मी इथं आले तेव्हा माझ्या कार्यकर्त्यांचा मला उत्साह या ठिकाणी पाहायला भेटला. आज खरं तर आम्ही सगळ्यांनी एवढी मेहनत घेतली होती, चार महिने माझ्यासोबत माझे कार्यकर्ते पण होते. आज त्यांची पण मेहनत आणि आमची पण मेहनत या ठिकाणी फळाला आली आहे.
तुमच्या डोळ्यातून अश्रू दिसत आहेत.
सर, एक एवढी मेहनत घेतली होती ना, आज त्याचं फळ आम्हाला भेटतंय, त्याच्यामुळे खरं तर मला खूप आनंद होतोय.
Thank you.
Welcome.
नमस्कार.
तुमचा नारायणगाव जिल्हा परिषद गटामधून विजय झालेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
हां, प्रतिक्रिया खूप आनंद आला. आमचे तिन्हीचे तिन्ही उमेदवार निवडून आले. मला याचा जास्त अभि म्हणजे आनंद पण आहे आणि अभिमान पण आहे.
काय बाबूराव पाटे यांचा एक ब्रँड होता, त्यांच्या तुमच्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, काय तुम्ही सांगाल?
हां हां, आता बाबू पाटे नंतर नेहा पाटे ब्रँड येईल आता. <laughs>
चला, thank you.